तर आम्हाला प्रसाद खायला जायचं असते, मस्त खीर असते, त्याच्यामुळे आम्हाला मस्त खायला जायचं.
पण मी जर संध्याकाळी गेलो बाहेर व्हिडिओसाठी कुठे तर मग
कुठं? मला नाही सांगायचं ते. तर मग नाही काय. साहेब, काय टाकलं साहेब? हे काय?
लय काय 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 is very dangerous सांगितलंय काय काय.
हा डेंजर. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. छान सुंदर सकाळ झालेली आहे. वाजले ते म्हणजे 11:15. <clears throat> कामंसुद्धा बहुतेक झालेली आहेत आणि <clears throat> आईने एका साईडला टाकले तिखट डाळ, मी आता एका साईडला टाकणार आहे भेंड्याची भाजी, भाऊ एका साईडला आता बनवतात डोसा, मग अजून काय कोबीची भाजी बनवणार आहेत. <clears throat> तर असं सगळं चालू आहे. सगळं बेड वगैरे आवरून बसलेली आहे. आता कांदा वगैरे ठेवला आहे, तर भेंड्याची भाजी पटकन करून घेते, कारण गौरांशला सुद्धा डब्याला द्यायची. तो अजून येणार आहे भात आणि भेंड्याची भाजी, तर त्याला द्यायचं आहे. तर पाऊस थांबला आहे, मग अशी होता थोडासा, तरी पण थोडासा एकदम थोडासा गरम आहे, अजून गेला नाही आहे. सुद्धा गेलेले आहेत सकाळी कामाला. आणि आज आमचं असणार आहे मला वाटते ब्लीच क्लासमध्ये, जर थोडंसं दाखवायला भेटलं तर मी नक्कीच दाखवेल आमची मज्जा मस्ती किंवा काय असतं ते. मी तर खूप एक्सायटेड आहे जाण्यासाठी. तर बघूया आता गौरांशला सोडायला मी जाणार आहे आजपासून. थोडं बरं वाटतं, एकदम बरं वाटते तर. आणि ती पावडरसुद्धा पियायची अजून, हिमोग्लोबिन कमी दाखवलं आहे थोडंसं, तर त्याच्यामुळं मला थकवा थकवा वाटतो. तर आता थोडं सोनू काय चाललाय? खरोखरचं लायटर घेतलंय गौरांश तू? हा, तुला खोटं खोटंच दिला ना? गौरांचं एक कारनामा काय ना काय चालू असते. खेळायला बसलेला. चला भाजी कांदा झाला असेल माझा.
मला दोनाला हात तिकडं हात लावून बघ.
का काय झालंय?
हात लावून बघ.
हे कशाला घेताय चम्मच डाळीचं?
मम्मा, मला दोनाला हात लावून बघ तरी.
काय झालंय? काय झालं?
इकडे बघ.
आगचं आहे ना, गरम गरम आहे ना, ते दे ना.
हा
ते माझे
चम्मच नाही आता जात तुला. आराम करा. हा टाकले पाण्यात नाही, बाहेर ठेवले.
माखली टाकली का पाण्यात? पाण्यात टाक ना, लवकर ये होईल मग बनवून आपण दोघं खाऊ.
पाण्यात टाकू आपण दोघं. मी खाते का सोमवारी? हा
माखली टाकली पाण्यात, चल मंदिरात जाऊ.
हा नाही नाही, मी क्लासला चालले. चल मंदिरात जाऊ बोलतात.
कितीचा क्लास आहे?
हा आता 2चा आणि संध्याकाळी जायचंय मंदिरात, प्रसाद खायला जायचंय मला.
संध्याकाळी पण
मला प्रसाद खायचा आहे, गौरांशला प्रसाद खायचा आहे. थांबा बंद करा जरा, कॉपीराईट आहे. तर आम्हाला प्रसाद खायला जायचं असतंय, मस्त खीर असते त्याच्यामुळे आम्हाला मस्त खायला जायचं.
पण मी जर संध्याकाळी गेलो बाहेर व्हिडिओसाठी कुठे तर मग
कुठं मला नाही सांगायचं ते, तर मग नाही, कॅन्सल नाही पाहिजे, कॅन्सल नाही पाहिजे. हे टी शर्टचा कलर छान वाटतो बघा तुम्हाला.
अरे बॉर्न हँडसम, आपल्यावरती कोणते पण कपडे घालू चांगले वाटत.
काय तो, काय तो चिकना मॉडर्न, चिकना मॉडर्न. खोकला असा बेकार येत आहे ना, एकदम पोटात हे होतंय माझ्या, बेकार. काय बोला जरा. तिकडं पाणी भरलंय आमच्या इकडं, लय पाणी भरलंय इकडं, इकडच्या गल्लीत भरलेलं. आणि महाराष्ट्र नगरला ते ना ब्रिज खालून जातो बघा आपण, अरे कसला भरलेलं ते, व्हिडिओ आले ना, खूप भरलेलं.
कसला?
आता पाणी निघालंय, पण थोडंसं हे केलं की पाणी भरते, थोडंसं हे केलं की पाणी भरते.
3 वर्ष डिग्री पूर्ण करायला लागते की रे, 5 वर्ष कसं लागले तुला?
आता मी 1:45 वाजता निघणार क्लासला.
तुझे प्रयत्न दिसतायत.
तुम्ही तोपर्यंत माकली बनवून
ए बाई, गप्प बस.
खा आणि आराम करा.
त्याची मैत्रीण आहेस म्हणून भेटले मी, तिथपर्यंतच ठीक आहे.
संध्याकाळी जाऊ आपण मस्त खीर खायला.
बाकीचे सर्व डिसिजन ना घरातले.
आणि क्लासमधून आल्यावर येऊन झाला खूप सारा टाईम. आल्यावर मी जरा चहा पिला, भाकरी केल्या आणि भाकरी करून झाल्यावर जरा फ्रेश झाले. आणि मी लाफ्टर शेफ बघते, खूप मस्त वाटतं बघायला, भारती असल्यावर तर एकदम मस्त. आणि हे थोडंसं लिहायचं होतं, त्या दिवशी गेले नव्हती तर क्लासमधलं लिहायचं होतं. थ्रेडिंगचं आम्हाला सांगितलं. आणि स्किन कोणकोणत्या टाईपची असते, नॉर्मल, ड्राय स्किन असते आणि कॉम्बिनेशन स्किन आणि ऑइली स्किन, असे 4 प्रकारच्या स्किन असतात. तसं सगळं लिहून दिलं आहे, सांगितलं आहे. तर ते आता पाठसुद्धा करायचं आहे. म्हणजे सगळं विचारणार ती कोणत्या टाईपच्या स्किन असतात सांगा, थ्रेडिंगसाठी म्हणजे आयब्रोसाठी काय काय लागतं असं सगळं. तर ते जरा मला वाचायचं आहे. वाजले ते म्हणजे 7ला 10 मिनटं. मशीनसुद्धा लावलं एका साईडला. हे गेले जिमला, मी आले आणि 5 वाजता तर आता गौरांश बसला खेळायला, त्याचा थोडासा अभ्यास घेते आणि त्याच्यासोबत मी सुद्धा करते अभ्यास, वाचन वगैरे थोडंसं राहिलं आहे. आणि उद्यासाठी जरा ते आपलं लिपस्टिक टाईप्स काजळ असतं आहे ना, ते आणायचं आहे. म्हणजे उद्या असं काय बोलतात शेप देऊन मग आपण आयब्रो बनवायच्या असं. तर ते मला आणायला जायचं आहे आता थोड्या टायमात जाते, घरात कोण नाही आता, ये येते जिमवरून मग मी जाते. आई बाबा गेल्या तर मंदिरात, काय काम आहे तर इथल्या आम्हालासुद्धा मंदिरात जायचं आहे. किती वाजता जायला भेटेल काय माहिती नाही. मी सगळं भरून तर ठेवते. आणि पाऊससुद्धा आहे आणि आमच्याकडं महाराष्ट्र नगर म्हणजे आमच्याकडं काय सगळीचकडं पाणी भरलं आहे. एवढं रात्री केवढंसं पाऊस पडला काय माहिती, पण पडला पाऊस तर एवढं सगळं भरलं. महाराष्ट्र नगरला तर त्या ब्रिजखाली सगळं पुरं भरलं आहे. आणि आमच्या इकडंसुद्धा सिद्धीची मम्मी त्यांच्या साईडला गल्लीत गल्लीत पाणी भरलेलं. आता मगाशीपासून तरी चालू आहे पाऊस. आता रात्रभर जर पडला तर मग काय खरं नाही, सगळं भरणार. आणि आज ट्रेनसुद्धा बंद होत्या पाणी भरल्यामुळं, असं सगळं झालेलं. आता पाणी पडायला लागला पाऊस की प्रॉब्लेम असतो, नाही पडायला लागला तरी प्रॉब्लेम असतो. चला या सुकलेले कपडे असे ठेवले आहेत, नंतर आल्यावर बघते जरा दिवा वगैरे लावते आणि मग निघते. साहेब काय टाकलं साहेब? हे काय
लय काय काय काही काय is very dangerous चांगलं काय काय
डेंजरस मॅन आहे ते, डेंजरस. हे काय टाकलंय इकडं वा ना मध्ये येत आहे इकडं. बळा आणि माकली,
बळा
बळा आणि माकली.
पण इसको घी ये आपलं काय असं नाही.
तुम्ही चाटा,
अरे मी आता मच्छी खाते म्हणून मी तुला दिला दाखवलं बी नसतं काही तर.
मला नको, गौरांशला जातो. मशीन सुद्धा झाले आता, कपडे काढून घेते.
बरं लवकर आकार.
आणि आम्ही गौरांश आणि मी व्हेज आहे, लोक नॉन व्हेज. हो इथं भाजी आहे, याच्यावर का ठेवताय तुम्ही?
हा.
हे काय
अच्छा आई बोलते मी नाही बोललो.
पकडा ये
काय
भाजी इथं तुम्ही मच्छीचं हे करताय. बस ते नका दाखव. यांचं बघा, हे दाखवत्या कसं आहे बरोबर कसं आलंय बघा.
तिथं पोरी पोरी आलेली ती मग मी पोरली
हे चीनचे दिसतात का नाही सांगा?
नाही इंडियन
<laughs> पहिले पहिले दिसत होते.
बिना अंगोलीत असलो की दिसत
नाही नाही, पहिला फोटो आहे ना का दाखवते तुम्हाला मी आधार कार्डवर.
दाखवतो.
<laughs> ते तर या देशातले वाटतच नाहीत. <laughs> आणि इकडं आमचा गौरांश मस्त खेळतोय. काय बनवलं सोनू?
मी तर बॉम्ब बॉम्ब खेळतोय, बॉम्ब.
बॉम्ब बनवलाय?
नाही, यो बॉम्ब नाही, यो बॉम्ब आहे बघ.
हा.
यो बघ, या बॉम्बला ना ऑलरेडी बॉम्ब बोलतात.
वा.
याला ना माझ्या फोडायचं बघ. आता फोडायला ना असं फोडायचं.
हा, असं फोडायचं आणि खेळणे इकडची तिकडं का टाकायचं. अरे गौरांश, फोटो काढू. कसा करतो गौरांश बघ. हा, बघू कसा करतो, दाखव.
Spiderman, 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 घर के can can can.
हा, याची भाषा कोणाला समजणार नाही. स्पायडरमॅनची भाषा येते आहे ना गौरांश?
हा.
हा.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, चार मारली.
काल मी राजगिऱ्याचे लाडू आणलेत आणि ते कुरमुरेचे लाडू आणलेत याच्यासाठीच PMGPतनं. सारखे तेच मागतोय. असं अक्षरशः 3 खाल्लेत. मी 2 दिले आणि मी गेल्यानंतर यांच्याकडून एक घेतला. अरे रोज एक एक खायचा येतो.
हा हा, लाडू
तुलाच दुपारी लागतं ना काहीतरी खायला, म्हणून आणले तुम्ही.
हा दुपारी.
तर रोज खायला लाग. आज डायरेक्ट 3 खाल्लेस का?
हा ती.
अजून पण मागतोय लाडू दे.
हा, लाडू ते तर लाडूच खायचे ते रोज रोज.
हा, लाडूच खायचा असतो रोज रोज. आणि आज गौरांच्या शाळेला सुट्टी होती हे मला माहितीच नाही.
मला नाही माहिती.
हा हा, गौरांशला माहिती होतं.
मला माहिती आहे तुला सुट्टी सुट्टी आहे.
मी कपडे वपडे घातले, गौरांशला डब्बा भरला आणि त्याच्यानंतर मेसेज बघितला तेव्हा समजलं की सुट्टी.
कसं आहे, तू हुशार आहेस ना.
तर चला आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
Good night, take care,
bye bye. इधर इधर
bye bye.
Bye bye.